चला तर काय सांगाल, मागची दोन तीन दिवस तुम्ही या सगळ्या सर्कलमध्ये ही जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून जात आहात सगळीकडे, प्रतिसाद कसा आहे शेतकऱ्यांचा?
चांगला प्रतिसाद आहे आणि ह्याच काळात पाऊस पडल्यामुळं थोडंसं चिखलाचा रस्ता असल्यामुळं थोडी दयनीय झाली, पण पाऊस आला ही सुद्धा एक सुखद गोष्ट शेतकऱ्यासाठी आहे.
अच्छा.
आणि शेतकऱ्याचा अनुभव तर शेतकरी प्रत्येक गावात जर गेलो तर चांगला प्रतिसाद आहे आणि एकदम लोकांचं मनातली गोष्ट, लोक म्हणतात की मनातली गोष्ट आमच्या बोलले तुम्ही आता, कारण लोकांना हे माहीतच नव्हतं की इकडे पाणी येऊ शकतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो सगळ्यात अगोदर तर ते एक विषय अत्यंत ठामपणे सांगणं गरजेचा होता की बाबा पाणी आपल्याला मिळू शकतं, पाण्यावरती आपला अधिकार आहे, पाणी आपल्याला मिळू शकतं आणि ते पाणी आपण मिळवणारच.
ही ही
हे सगळ्यात अगोदर खूप ठामपणे सांगावं लागत होतं किंवा सांगावं लागणार आहे आणि ते आता काही अंशी मला वाटतं की लोकांना कळतंय, जनतेला कळतंय त्या गोष्टी की पाणी मिळू मिळू शकतं आपल्याला.
बरोबर. कारण काय झालं आहे, ज जरी धरण जवळ असलं आणि हे जुन्या काळात हे पाठ झाल्यामुळं लोकांना अशी कोणतीही अपेक्षा नाही की धरण हे पाणी आपल्याकडे येऊ शकतं बुवा, आणि त्यामुळं ते एक समजून सांगणं गरजेचं आहे की बाबा हे पाणी आपल्याला दोनशे आठ किलोमीटर जर गेलं तर आपल्या पन्नास साठ किलोमीटरवर आपल्याला भेटू शकतं.
हां हां बरोबर आहे.
हे सांगितल्यानंतर लोकांनाही वाटतं हे फार मोठं काम होऊ राहिलं आणि याच्यासाठी आम्ही कधीही, आता तुम्ही ऐकलं असेल, प्रत्येकजण सम सांगतो की आम्ही तुमच्यात सहभागी व्हायला तयार आहे.
हम्म, हम्म. सहभागी व्हायला तयार आहे.
ठीक आहे, थोडंफार कामाधंद्याचे दिवस असल्यामुळं थोडं हे होतं, पण तरीसुद्धा जनसंपर्क आज प्रत्येक गावात पायी पायी गेल्यामुळं लोकांशी संवाद होतोय.
हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक गावात मुक्कामाला राहते सगळी समिती, त्यामुळं तिथल्या लोकांशी ओळख, जे ओळखीचे तर आहेत पण जास्तीचा संपर्क येऊन आणि
हम्म, हम्म. एक क्वांटिटीमध्ये लोक येत आहेत, म्हणजे दोन तीनच्या ऐवजी पाच पन्नास शंभर लोक एकत्र जमतात आणि त्या माध्यमातून ह्या सगळ्या लोकांशी संवाद होतोय.
शंभर नक्की नक्की
बरं, आता ज्या काही याच्यातल्या टेक्निकल गोष्टी आहेत त्या आता पाटील साहेब सांगतात, मोहरीर साहेब सांगतात.
हां,
बरं, आता जनरेटा हा अत्यंत महत्त्वाचा आहे, हे बॅक लागे या.
सगळ्यात मोठं जनरेटरची फार गरज आहे आणि जनरेटर जर झाला तरच हे सगळं फलिताला येणार आहे.
हम्म. अगदी अगदी
जनरेटर आणि राजकीय इच्छा इच्छाशक्ती हे दोन गोष्टी फार महत्त्वाच्या राहणार आहे आणि हे जर दोन्ही जर गोष्टीचे एकत्र जर आले तर शंभर टक्के भविष्यात आपल्याला फार दूर नाही आहे पाण्याचं की ते येणार नाही म्हणून.
बरोबर आहे. हम्म.
आणि आता ब्रह्मगाव उपसा योजनेवर आमचं म्हणजे त्याच्यावरतीच आहे, दोन तीन जर व पाठीमागं जर बोंबसाहेब घेऊन जाऊ शकते तर इकडं काय येऊ शकत नाही.
हम्म, हम्म. अगदी
आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे की आमच्या दरवर्षी आम्हाला दुष्काळ आहे. आज ऑगस्ट संपत आला तरीसुद्धा टँकर आहे.
अगदी
आज पाणी पडलं, थोडंसं पडलं, एकाही तलावात एकाही पाण्याचा थेंबही नाही, थेंबही नाही, म्हणजे दहा पाच टक्के तर सोडून द्या, थेंब नाही.
साठवण नाही आहे काहीच.
अगदी चिमणीला पाणी प्यापुरतं सुद्धा पाणी या याच्यात नाही.
सुरुवातीच्या काही मीटिंगच्या दरम्यान तुम्ही <laughs> दोन तीन अगदी काळजाला लागणारे शब्द बोललेले होतात की पूर्वी आमच्याकडे बागा असायच्या, हजारो झाडं असायचे, हजारो झाडांच्या बागा असायच्या, पण मागच्या काही वर्षांमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की त्या सगळ्या बागा नेस्तनाबूत झालेल्या आहेत.
आहे हाय
पाण्याचा प्रश्न अत्यंत बिकट आहे. काय म्हणजे कशा पद्धतीनं परिस्थिती बदलत गेलेली आहे या मागच्या पाच दहा वर्षात?
पंच्याण्णव पंच्याण्णव शहाण्णवपासून नव्वदपासून तर आमच्याकडं मोसंबीच्या बागा भरपूर होत्या आणि नव्वद ते दोन हजारापर्यंत दोन हजार दहापर्यंत अगदी बगीचेच्या बगीचे राहायचे.
हम्म.
म्हणजे बागवान अगदी भविष्यात पुढच्या बाग विकायच्या अगोदर पैसे द्यायचे.
हो,
म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्याला गरज पडेल त्यावेळेस ते पैसे भेटायचे.
अगदी.
आणि आज अशी परिस्थिती झाली की बगीचा जर लावला आणि तो तीन चार वर्ष झाले की लगेच जळायला.
हम्म, हम्म. म्हणजे ज्या वेळेस त्याचं फळ निघणार असतं किंवा जे विकायला आपण तयार करतो त्याला, आणि त्यावेळेस तो निघून जातो, त्याला तोडायची वेळ येते.
म्हणजे हां हे बघा, भविष्य काय आहे की कपाशीची जर शेती गेली तर एक वर्षाचं नुकसान होतं.
बरोबर.
त्याच्यानंतर मोसंबीची जर गेली तर एक पिढीनं वापस यावं लागतं. इतकी बेकार परिस्थिती मोसंबीची आहे.
अगदी अगदी.
त्याच्यामुळं आज मोसंबी लावण्याची सुद्धा इच्छा लोकांसाठी नाही.
नाही, काहीच नाही, पाण्याचे सोर्सच उपलब्ध नाही. बरं, आता हे पाणी आपल्याला मिळू शकतं यासाठी आपण ही जनजागृती करतो आणि पाणी मिळणारच आहे, कारण तसे काही रिझल्ट्स किंवा तसे काही ठोस कारणं आपल्या हातामध्ये आहेत.
हां,
शिवाय पिटिशन्स आणि इतर देखील पर्याय आहेत. राजकीय पुढाऱ्यांचं देखील आपल्याला आता चांगल्या पद्धतीनं याला समर्थन मिळतंय, सपोर्ट मिळतोय.
सपोर्ट
तर हे पाणी आल्यानंतर हे समन्यायी वाटपाची देखील आपली यंत्रणा तयार आहे असं देखील आहे.
तयार आहे.
तर आता या सगळ्या याच्यातून प्रश्न काय काय सुटणार आहेत आपले, काय महत्त्वाचा बदल आपल्या भागात घडू शकतो?
शेतकऱ्याची इतकी ताकद आहे, एका दाण्याचे हजार दाणे करण्याची ताकद फक्त शेतकऱ्याला.
अगदी अगदी अगदी.
आणि आमच्याकडचा शेतकरी समजा तुम्ही दुसरीकडे जर गेले, ग गंगाकडील गेले तर ते फक्त ऊसच घेतात.
हो हो, उदासीनता आहे केवळ.
हा, आणि ऊसाला प्रचंड पाणी लागतं. त्याच बदल्यात आम्ही जर त्यांच्या वयाला जाणाऱ्या पाण्याच्या पंचवीस टक्क्यात मी चारही सर्कल जगून दाखवतो. हा, इतकी पैशानं म्हणजे सुबकता आमच्या.
अगदी अगदी
आणि इथं आम्ही फक्त मोसंबी घेणार आहे, आम्ही डाळिंब घेणार आहे, आम्ही अंगूर घेणार आहे आणि सगळ्यात जास्त मोसंबी घेणार आहे. आणि मोसंबीला खूप पाणी कमी लागतं.
अगदी.
आणि आता डीप ड्रीप इरिगेशन आलेलं आहे, त्यामुळं आता पाण्याचं एकदम प्रमाण कमी लागून आम्ही त्याचा अपव्यय नाही होता, जास्तीत जास्त त्याचा उपयोग घेणार.
ड्रीप आहे. थेंबा थेंबाचा उपयोग घेऊन आम्ही बागा फुलवणार आहोत.
नक्की शंभर टक्के आमच्या आमच्या
आता असा आमचा प्लॅन आहे, तसे आम्ही <laughs> कामं करून ठेवलेली आहे. पण आम्हाला जे थोडंसं पाणी अपेक्षित आहे, जे यांचं वायाला जातं तेवढं पाणी जरी आम्हाला मिळालं तरी मी म्हणेल की आमच्या बागा ह्या
जातं. तुम्हाला सांग, आम्ही आता यावर्षी मोसंबीचे पाचशे झाडं म्हणजे तीनशे झाडं तोडून टाकले होते. पाचशे होते तर तीनशेच राहिले होते. तर तुम्हाला सांगतो फक्त एकची मोटर चालते, एकची, आणि त्याच्यात चार पाच कॉक काढून आम्ही फक्त दोन दोन तीन तीन ताट्या भरतो.
हम्म.
म्हणजे इतकी बेकार परिस्थिती, आम्ही इतकं पाण्याचं म्हणजे बचत करू शकतो आणि इतकं पाणी म्हणजे येणं वापरतो आम्ही, फार त्याची किंमत कळते, काळजीने आणि किंमत आहे.
काळजीने, प्रचंड काळजीने वापर,
तेच जर तुम्ही जर दुसरीकडे गेले तर त्याची काहीच नाही, कारण त्यांना मुबलक प्र त्यांच्या जन्मापासूनच पाणीच आहे, म्हणजे त्याचं काहीच त्यांना महत्त्वच वाटत नाही. आम्हाला त्या बाबतीत आम्ही जर आम्हाला जर पाणी आलं तर आम्ही फळबाग घेऊन त्याचं योग्य येणं सोनं शंभर टक्के सोनं होईल आणि आमच्या इकडचं त्यामुळं आमच्या शि शिक्षणाचा प्रश्न सुटेल, आमच्या सामाजिक स्तर रोजगाराचा प्रश्न.
त्या पाण्याचं सोनं करू, रोजगार.
हे बघा तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याची जमीन घेऊन तुम्ही इंडस्ट्री उभा करता आणि इंडस्ट्री उभा केल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस त्या तिथं बगी तिथं उद्योग उभा नाही करत तर त्याच्यावर तुम्हाला कारवाई करायची पाळी येते. शेतकऱ्यांना सात जूनला पाऊस पडल्यानंतर कधी पेरलं नाही तर कधी बघितलं तुम्ही, तो सात जूनला पेरतो म्हणजे कुठूनही पैसे आणा.
हो, त्याच्या घरात काही हो.
तुम्ही त्या उद्योगाला पाणी देता, वीज देता, रस्ते देता, आम्हाला काहीच नाही देत. शेती आमच्या वाडवडिलाची एरिया आम्ही खणल्या, पाणी आम्ही त्याच्यात निर्माण केलं, वीजसुद्धा, आणि ज्यावेळेस पाऊस चांगला पडतो त्यावेळेस तुमची वीजसुद्धा सोयीची आम्हाला देत नाही. ही इतकी शोकांतिका शेती म्हणजे कृषीप्रधान देशात अशी या शेतकऱ्याची व्यथा आहे.
तर आपण ते पाहिलंय, दादांचं म्हणणं अगदी बरोबर आहे की उद्योगधंद्यांना पाणी दिलं जातं, मुबलक वीज दिली जाते, अर्थसहाय्य दिलं जातं, कोट्यावधींचे कर्ज माफ केले जातात, परंतु आपल्या भागात केवळ पाणी हा अत्यंत मूलभूत आणि खूप महत्त्वाचा विषय आणि प्रश्न आहे, तो देखील पूर्ण होत नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं एवढं आहे की शेतकऱ्यासारखा हा इतका प्लॅनिंगने काम करणारा माणूस आजपर्यंत जगात कुठेच नाही आहे. अहो, सात जूनला ज्यावेळेस तुमच्याकडे पाऊस थोडा बहुत का होईना पडतो, तो त्या भरोशावरती त्याचं कपाशीचं बी लावतो, त्या भरोशावरती त्याचं इतर वेगळे वेगळे बियाणं लावून ठेवतो आणि पावसाची वाट बघतो. पाऊस पडला तर ते बियाणं उगतं, नाहीतर ते तिथेच जमिनीत मरून जातं. अशी परिस्थिती सध्या इकडं आहे. आणि या सगळ्या गोष्टींना एकच पर्याय, पाणी मिळालं पाहिजे आणि ते पाणी या जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समितीच्या वतीने हा जनरेटा आता उभा राहिलेला आहे, हा संघर्ष उभा राहिलेला आहे. निश्चितच या संघर्षाच्या गोष्टींच्या, या सगळ्या गोष्टींची दखल ही शासनकर्त्यांनी घेणं गरजेचे आहे. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला खूप मोठ्या प्रमाणात हा संघर्ष अंबड या ठिकाणी एकवटतो आहे आणि त्या दिवशी प्रचंड मोठ्या प्रमाणात हा जनसमुदाय या ठिकाणी येणार आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या गोष्टींना कव्हर करत चाललेलो आहोत. पुन्हा भेटूया नवीन एका विषयासह, नवीन एका मुद्द्यासह. तोपर्यंत धन्यवाद.